Chhatrapati Udayanraje Bhosale संस्थापक असलेल्या राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यभरातील सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव आदर्श पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. सावंतवाडी येथील भंडारी भवन येथे हा सोहळा आज संपन्न झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली राजे प्रतिष्ठान कामगार सेना उल्लेखनीय कार्य करीत असल्याचे प्रतिपादन राज्य उपाध्यक्ष गोल्डनमॅन बशीरभाई कुरेशी यांनी केले. सावंतवाडी भंडारी भवन येथे राजे प्रतिष्ठान कामगार सेनेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्यभरातील सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव आदर्श पुरस्कार देऊन करण्यात आला. यामध्ये शिक्षिका स्वाती पाटील, भारती ज्ञानेश्वर ठाकरे, अपर्णा थोरात, चंद्रकांत सावंत, रमाकांत गावडे, सुखदा जांभळे, दयानंद मठाधिपती, संतोषी बांगर, प्रतिभा बारी, पत्रकार उमेश सावंत, प्रशांत मोरजकर, विनायक गावस, उद्योजक जीवा राऊळ, सुधीर आडिवरेकर, कुणाल वरसकर, मंगेश माणगावकर, संदीप चांदेलकर, पूजा सोनसुरकर, सामाजिक कार्यकर्ते संजू विरनोडकर, रवी जाधव, नारायण उर्फ बाळा जाधव, जयराम आजगावकर, गजेंद्र कोठावळे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच राजे प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात आलेल्या चित्रकला, निबंध, वेशभूषा, गणेश दर्शन स्पर्धेच्या बक्षिसांचं वितरण देखील यावेळी करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर राज्य कार्याध्यक्ष प्रकाश कोळी, सरचिटणीस चंद्रकांत धडके, उपाध्यक्ष गोल्डनमॅन बशीरभाई कुरेशी, जितेंद्र खानवेलकर, गोरख बोडके, सचिन जुवाटकर, अक्षय म्हात्रे, महेश परब, अमोल डांगे, सुभाष गजरे, जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर, रामचंद्र कुडाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.